नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. प्रभू श्रीरामच्या मूर्ती स्थापनेच्या दिवशी पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजींनी सर्व शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची अशी बातमी दिली आहे. येत्या काही दिवसातच सर्व शेतकरी बांधवांना त्यांच्या खात्यावरती PM किसान व नमो शेतकरीचा दुसरा हप्ता लवकरच वितरित करण्याची मोठी घोषणा केली आहे. तर काय आहे सविस्तर बातमी जाणून घेऊ आजच्या या व्हिडिओमधून. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या Mahiti Station यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी शेतकऱ्याच्या हिताकरिता व त्यांच्या शेती उत्पन्नासोबत आर्थिक सहाय्य मिळावे म्हणून PM किसान सन्मान निधी योजना ही 2019 साली सुरू केली होती, ज्यामध्ये दर 4 महिन्याला 2-2 हजार रुपये असे करून वार्षिक 6,000 रुपये हे शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित केले जातात. आतापर्यंत शेतकऱ्यांना एकूण 15 हप्ते हे वितरित करण्यात आले आहेत आणि सर्व शेतकरी बांधव आता 16वा हप्ता कधी वितरित केला जातो याकडे सर्वांचे लक्ष आहे. शेतकरी मित्रांनो, PM किसान सन्मान निधीच्या 16व्या हप्त्याचा आता लवकरच जमा करण्यात येणार आहे, परंतु त्यामधून बरेचसे लाभार्थी शेतकरी हे अपात्र करण्यात आले आहे. त्याचे कारण असे आहे की त्यांचे पेंडिंग eKYC असणे, आधार कार्ड हे बँकेशी संलग्न नसणे म्हणजेच आधार सीडिंग डिॲक्टिवेट असणे, तसेच PM किसानच्या पोर्टलवरती भूमी अभिलेख हे अद्ययावत नसणे म्हणजेच लँड सीडिंग ऑन नसणे, अशामुळे शेतकरी बांधवांना येणारा हप्ता हा मिळत नाही. तर शेतकरी मित्रांनो, जर आपल्याला सुद्धा वाटत असेल की येणारा PM किसानचा 16वा हप्ता हा आपल्या बँक खात्यामध्ये जमा व्हावा, तर आपल्याला eKYC करून घेणे अत्यावश्यक आहे व तसेच आधार हे बँकेशी संलग्न करून घ्यावे लागेल, तरच येणारा PM किसानचा 16वा हप्ता आपल्या बँक खात्यामध्ये जमा होईल. तसेच हे काम आपल्याला लवकरात लवकर करून घ्यावे लागेल, कारण आता काही दिवसातच शेतकऱ्यांच्या खात्यावरती PM किसानचा हप्ता हा जमा होणार आहे. तर मग शेतकरी मित्रांनो, येत्या काही दिवसातच म्हणजेच जानेवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा दुसरा हप्ता म्हणजे 16वा हप्ता जमा होणार आहे. तर मित्रांनो, अतिशय आनंदाची आणि माहितीपूर्ण अशी अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिली. अशाच माहितीसाठी आपल्या Mahiti Station यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.